शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वांना उत्सुकता लागलेली होती की सोयाबीनची हेक्टरी उत्पादकता किती आहे, जेणेकरून आपल्याला नाफेडला सोयाबीन, उडीद, मूग घेऊन जाण्याकरता नेमकी त्याची उत्पादकता हेक्टरी किती ठरवण्यात आलेली आहे हे आपल्याला ह्याची माहिती मिळणे खूप महत्त्वाचे होते. तर त्याचा तसा शासन निर्णय सध्या आलेला आहे, त्याचा आपण सध्या वाचन करू. आपण पाहू शकता खाली खाली दिलेल्या कृषी विभागाच्या पहिल्या अंदाजानुसार सोयाबीनसाठी हेक्टरी उत्पादकता खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी डाव्या साईडला जिल्ह्याचं नाव आहे, उजव्या साईडला सोयाबीन हेक्टरी उत्पादकता दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग नाही, नाशिकपासून खाली चालू झालेली आहे, ते आपण पाहू शकता. सगळ्यात जास्त सोलापूरला पंधराशे किलो, सोला साताराला बावीसशे किलो असं पूर्णही आहे. आपण व्यवस्थित वाचून घेऊ शकता. त्याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्याचं आहे. बीड आहे सतराशे पन्नास किलो, लातूर एकवीस क्विंटल, धाराशिव सतरा क्विंटल, नांदेड साडेतेरा क्विंटल, परभणी आहे, हिंगोली आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम आहे, चंद्रपूर आहे, रत गडचिरोलीमध्ये सातशे एकोणतीस किलो असं दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्या खालीच उडीद पिकाची क्षमता दाखवलेली आहे, आपले दाखवलेली आहे. उडीदसाठी हेक्टर उत्पादकता किती आहे त्याची. ठाणे सहाशे वीस किलो दाखवलेले, त्याच्यामध्ये रायगड नाही सध्या, सिंधुदुर्ग आहे चारशे सदतीस किलो. आपल्या जिल्ह्याचं नाव पहा आणि त्याच्यासमोर काय आकडा दिलेला आहे, तो आकडा किलोमध्ये आहे असं धरायला हरकत नाही. आपण किलोमध्ये चारशे किलो म्हणजे चार क्विंटल असं. त्याच्या खाली दुसरी खाली एक पेज आलेलं आहे, त्याच्यामध्ये मुगाची हेक्टरी उत्पादकता किती आहे ते दाखवण्यात आलेले. एवढं आपण नाफेड येथे विक्री करत असताना आपण तेवढं घेऊन जाऊ शकता. आणि किती आपल्याला घेऊन जायचे साधारण आपल्याला समजा एखाद्या सोयाबीनच्या एखाद्या पोत्यामध्ये समजा पन्नास किलोच्या पोत्यामध्ये पासष्ट सत्तर किलो जर सोयाबीन मावत असेल समजा, तर वीस जर आपण पोते निघाले तर त्याचे सरासरी चौदा पंधरा क्विंटल भरतं. तर त्या अंदाजानुसार आपण न्यायला पाहिजेत. आपल्या आपल्या घरी किती सोयाबीन आहे, आपल्या बियाण्यासाठी किती सोयाबीन ठेवायचे, किती विकायचे हे पाहूनच आपण नंतर घरून घेऊन जातानाच जाताना घेऊ. एक महत्त्वाची गो गोष्ट सांगतो शेतकऱ्यांना, नाफेड येथे चार पाच चाळण्या असतात, तर त्या चाळण्यामार्फत माती ही सगळी वेगळी केली जाते. तर त्यामुळे जेवढे जास्त म्हणजे समजा आपल्याला सतरा क्विंटल सोयाबीन पाहिजे तर आपण त्याचं मोजमाप पाहायचं, सतरा क्विंटलला किती लागते समजा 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 पंचवीस तीस कट्टे लागते, समजा त्याच्यात सतरा क्विंटल भरतं, तर आपण तीसच्या ऐवजी पस्तीस कट्टे घेऊन जायचे, कारण की तीन चार कट्ट्यामध्ये कुठं डाळ निघते, माती पडते, त्याच्यामुळं दोन चार कट्टे आपल्या अंदाजाच्या ह्याच्यापेक्षा दोन चार कट्टे आगावच आपण तिथे नाफेड केंद्रावर घेऊन जायचेत, जेणेकरून आपल्याला पूर्ण जेवढी हेक्टर उत्पादकता भेटलेली आहे तेवढं आपल्याला सोयाबीन घालता येईल. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा.